हरळी खुर्द ते पंढरपूर पायी दिंडीचे खडकलाट येथे स्वागत. वर्षातून अनेक दिंडींचे अशोक यादव व यादव परिवार यांच्याकडून सेवा. आज समाजात अनेक प्रकारच्या व्यक्तींना समाजसेवा करत असताना आपण पाहिलेले आहेत. असेच एक कुटुंब जे वर्षातून पायी चालत पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करत असते, ते कुटुंब म्हणजे खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील अशोक यादव व अनिल यादव यांचे कुटुंब. वर्षातून अनेक दिंडींचे या कुटुंबाकडून सेवा होत असते. परिसरात अन्नदान करण्यात यादव कुटुंब प्रसिद्ध आहे. वर्षातून कोकण भागातून व गडहिंग्लज तालुक्यातून पायी चालत पंढरपूरला जाणारे अनेक दिंडी यादव यांच्या घरी मुक्कामाला असतात. दिंडीची सेवा करण्यात यादव कुटुंब स्वतःला धन्य मानत असते. स्वतः दुपारची पंगत, सायंकाळचा चहा नाश्ता देऊन दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करण्याची प्रथा यादव कुटुंबात आहे. अशोक यादव व अनिल यादव यांचे वडील गणपती यादव हे फुटाणवाडीतील पहिले वारकरी. त्यामुळे त्यांचा वारसा घेऊन अशोक यादव व अनिल यादव यांच्याकडून वारकऱ्यांची सेवा करण्यात येत असते. सुरुवातीच्या काळात अशोक यादव यांच्याकडून सुमारे 5 वर्षापर्यंत फुटाणवाडी व खडकलाट परिसरातील भाविक भक्तांना मोफत पंढरपूरला नेऊन आणण्यात आले. तर आजही परिसरातील कोणत्याही गावात सप्त्याचे आयोजन केल्यास त्या ठिकाणी महाप्रसादाला यादव कुटुंब मागे सरत नाही. हरळी खुर्द ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे गेल्या 16 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. 4 जुलै रोजी हरळी खुर्द येथून पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. शनिवारी दुपारी 12 वाजता अशोक यादव यांच्या मळ्यात हरळी खुर्दच्या पायी दिंडीचे आगमन झाले. या ठिकाणी अशोक यादव व अनिल यादव दाम्पत्यांच्या हस्ते वीणापूजन व तुळशीपूजन करण्यात आले. विधिवत पूजा अर्चा करून दर्शन घेण्यात आले. यानंतर सर्व वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी 4 वाजता सर्वांना अल्पोपहार देऊन निरोप देण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण तुकाराम देसाई महाराज हरळी खुर्द यांनी यादव कुटुंबाकडून पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची जी सेवा होत आहे ती सेवा अशीच पुढे चालू दे अशी प्रार्थना करून यादव यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी अशोक यादव कुटुंबातील सदस्य, हरळी खुर्द ते पंढरपूर पायी चालत जाणारे भाविक भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण.
आता कृपा असू द्यावी. आम्ही जातो आता कृपा असू द्यावी. सकळा सांगावे विनंती माझी. आम्ही जातो आता कृपा असू द्यावी. आम्ही जातो आता कृपा असू द्यावी. सकळा सांगावे विनंती माझी. वानवेळ झाला उभा पांडुरंग. वानवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठी श्रीरंग बोलावितो. अंतकाळी विठू आम्हाशी पावला. अंतकाळी विठू आम्हाशी पावला.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण श्री तुकाराम देसाई महाराज, हरळी खुर्द, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. गेली 16 वर्ष आषाढी पायवारी दिंडी सोहळा आम्ही चालू केलेला आहे. आजचा तिसरा दिवसाचा दुपारचा विसावा आज अशोक अण्णा यादव यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी गेली 16 वर्ष अशोकांना आणि त्यांचे सर्व बंधुराज, फॅमिली, कुटुंब सर्वजण मिळून आमच्या दिंडीची सेवा यथेच्छ करतात. जेवढं त्यांचा आम्ही आभार व्यक्त करू तेवढं कमीच आहे. आणि भगवान परमात्मा पांडुरंग यांना दीर्घ आयुष्य त्यांना लाभो, त्यांना त्यांच्या मुलाबाळांना सर्वांना सुखी ठेवो, त्यांच्याकडे पांडुरंगाची कृपा आशीर्वाद राहावं असं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अशीच इथून पुढेही आमच्या दिंडीची सेवा अण्णांनी करत राहावे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करून विनंती करतो. सेवा दिल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.